एलिमेंटरी आणि Intermediate ड्रॉइंग एक्झामचे लेटेस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन पेपर्स चॅनलवरती अपलोड केले आहेत. त्याचप्रमाणे एलिमेंटरी आणि Intermediate ड्रॉइंग एक्झामच्या सगळ्या महत्त्वाच्या व्हिडिओ चॅनलवरती टाकल्या आहेत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा, म्हणजे माझ्या सगळ्या व्हिडिओ तुम्हाला खाली लगेच पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे मी जसजशा नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहील, त्या सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओमध्ये आपण Intermediate एक्झामचा कर्तव्य भूमिती, घनभूमिती व अक्षरलेखन म्हणजेच Plane Geometry, Solid Geometry and Lettering हा फोर्थ पेपर पाहणार आहोत, म्हणजेच चौथा पेपर पाहणार आहोत. अशाच प्रकारचे सगळे क्वेश्चन पेपर्स मी याआधीच चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. पेपर अतिशय इम्पॉर्टंट आहेत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता, वेळ नसेल तर फास्ट स्पीड करून तुम्ही सगळ्या व्हिडिओ पाहायच्या आहेत. माझ्या सगळ्या व्हिडिओजमध्ये, चॅनलवरती गेल्यानंतर व्हिडिओजमध्ये सगळ्या ज्या ड्रॉइंगच्या व्हिडिओज आहेत त्यामध्ये भरपूर एक्झाम्पल्स दाखवलेले आहेत. भरपूर तुम्हाला एक्झाम्पल्स दाखवून सगळ्या इन्फॉर्मेशन टिप्स दिलेल्या आहेत. Intermediate नंतर एक्स्ट्रा मार्क्स टेन्थला बोर्ड एक्झामला किती मिळणार आहेत, त्याच्या देखील सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केली आहे. त्याच्यामध्ये मी डिटेल माहिती, नवीन नियमानुसार तुम्हाला नेमकी काय माहिती आली आहे, नवीन शासनाचे काय नियम आहेत, तुम्हाला किती बोर्ड एक्झामला नेमके मार्क वाढणार आहेत, याची सगळी माहिती त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे